संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या सौजन्याने आर डी आय के कला व विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना एन एस एस पथकाच्या श्रमदान शिबिराचा समारोप कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. शिबिराच्या कालावधीत विद्यार्थ्यांनी श्रमदानासह विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम राबवून परिसरात सामाजिक जाणीव निर्माण केली. या शिबिरातील विशेष आकर्षण कलाकारांनी सादर केलेले लोककला व सांस्कृतिक कार्यक्रम. त्यांच्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. तसेच सामाजिक कार्यकर्ते धीरज इंगोले यांच्या पुढाकाराने नेर येथील प्रसिद्ध अभिनेत्री खुशबू रवींद्र मिसळे यांच्या एका वादळाची संगिनी माता रमाई हा मन हेलावून टाकणारा व सामाजिक संदेश देणारा एकपात्री कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्याला उपस्थितांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. समारोप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक आर डी देशमुख, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रवीण मुरादे, प्राध्यापक संचिता पिंपळे, प्राध्यापक मनोज गाथे, मेश्राम मॅडम, प्राध्यापक डॉक्टर अतुल पाटील, समाजसेवक धीरज इंगोले तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व्यासपीठावर उपस्थित होते. प्रास्ताविक व मार्गदर्शनपर भाषणातून मान्यवरांनी एन एस एसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकी, स्वच्छता, श्रमसंस्कृती व राष्ट्रप्रेम निर्माण होत असल्याचे नमूद केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल स्वयंसेवकांचे मार्गदर्शन कौतुक करण्यात आले. समारोपानंतर स्वयंसेवकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
वळखलं होय मला? म्या भिक्कूजी धोत्रेंची लेक, रामजी सुभेदार आंबेडकरांची सून हाय म्या. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची अर्धांगिनी. या देशाचे उद्धार करते भारत भाग्य विधाते. माझे साहेब लय मोठं शिक्षण शिकासनी विलायतेला गेले. साहेब लय शिकले, पण ह्या बाई अडाणीच राहील. पण मला बी शिकायचं हाय, लय मोठं व्हायचं आहे आणि समद्या लोकांसनी सांगायचं आहे की म्या रमाबाई भीमराव आंबेडकर हाय म्हणून. साहेबांच्या आणि माझ्या संसाराला सुरुवात झाली. साहेब मला बोलले, रामू तू असं अडाणी राहून कसं चालायचं? तू पण शिक, तू पण शिकायला हवं. शिक्षणामुळेच माणसाची प्रगती होते. शिक्षणच माणसाला जीवनाची दिशा दाखवते. शिक्षणामुळेच जीवनाचा अंधकार दूर होतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही रमा. होय साहेब, असं आहे ते.
मग मी आबे शिकणार साहेब. अगं रमा, एक पुस्तक वाचलं ना चार हत्तीचं बळ येतं होय, चार हत्तीचं बळ येतं. साहेब, मी आबी शिकणार, मी आबी तुमच्यासारखी लय मोठी होणार बघा. मी आबी आता पुस्तक वाचायला घेणार. अडखळत का असेना पण मी आबी शिकणार साहेब. मी शिकत गेले, मी शिकत गेले, फाटलेल्या आभाळाची लक्तेर म्या मन लावून शिवत गेले. एका मागून एक लेकर म्या माती आड करत गेले आणि फणफणलेल्या डोळ्यांनी मी राजरत्नास पाहत गेले. राजरत्ना, ए राजरत्ना, ए माझ्या राजा, काय झाले तुला? हाताफेन लय फणफणतो होय. चल मी तुला वैद्याकडे नेते होय. ए राजा बोल ना, ए माझ्या सोन्या, चल मी तुला डॉक्टरांकडे नेते होय. डॉक्टर, माझ्या लेकरासनी काय झालं बघा की व, लय ताफेनं फणफणतंय माझं लेकरू. अहो मी तुमचं पैक उद्या आणून देईन की व. अहो मी याच्या बापासनी काय उत्तर देऊ? अहो जातीचा प्रश्न वेगळा झालाय की हो, माझं लेकरू औषधा विना जाईल हो, माझं लेकरू औषधा विना जाईल हो. अहो मी हात जोडते तुमच्या पुढं, अहो मी पाया पडते तुमच्या पुढं. अहो जातीचा कुठला आलाय प्रश्न? अहो तुमचं आमचं रक्त सारखं, आणि कसला हा भेदभाव करताय हो? घ्यावं माझ्या लेकरासनी. नाही घेणार तुम्ही, नाही घेणार. चल राजा चल, मी तुझ्या अंगावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवते होय. चल राजा, मी तुला घरी नेते, थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवते. राजरत्ना, राजरत्ना, राजरत्ना! उठणारे माझ्या राजा, उठणारे माझ्या सोन्या, माझ्या राजा. अरे मी तुझ्या बापासनी काय उत्तर देऊ लेकरा, मी तुझ्या बापासनी काय उत्तर देऊ की तुमचं मूल औषधा विना गेलंय. उठणारे माझ्या राजा, उठना माझ्या सोन्या. अरे ही अभागी माय तुलाच वाचू शकली नाही लेकरा, तुला वाचू शकली नाही. अरे आज तुझ्या अंगावर टाकासनी या मायकडं साधो पैक नाही लेकरा, की तुझ्या अंगावर घालासनी कापड बी नाही रे लेकरा, कापड बी नाही. ही माय अभागी आहे लेकरा, ही माय स्वतःला कधीच माफ नाही करू शकल, कधीच माफ करू शकल नाही.
अरे राजा, उठ रे, उठ माझ्या सोन्या, उठ रे माझ्या राजा, उठ. अरे आज मी माझा पदर फाडते आणि तुझ्या अंगावर टाकते लेकरा. हेच तू गोड मानून घे, याशिवाय दुसरं काहीच नाही माझ्याजवळ तुला द्यास मी काहीच नाही. दुःखाची ही घटना साहेब कळवी ते पत्रांनी, इवला साराच रत्न तुमचा गेला की सोडून, इवला साराच रत्न तुमचा गेला की सोडून. रमा लिहिते घाव काळाचा, दूरदेशी तो बाप बाळाचा, दूरदेशी तो बाप बाळाचा. दिवसामागून दिवस गेले. साहेब आले. म्या साहेबासनी म्हणलं, व साहेब तुम्ही डॉक्टर तरी कशाचे हाय साहेब? साहेब आपल्या हाडा मासाचा, आपल्या रक्ताचा गोळा गेला साहेब, आपल्या रक्ताचा गोळा गेला साहेब. साहेब तुम्ही त्याच्यावर काहीच उपचार